आज अहमदपूर तालुक्यातील मौजे गोताळा येथे अंदाजे 5:30 ते 6च्या दरम्यान विजेच्या कडकडाटासह पाऊस सुरुवात झाला. त्यामुळे गोताळा येथे वीज पडली व या गोष्टीची कल्पना ग्रामस्थांनी आम्हाला फोनहून आगाऊ दिल्यामुळे ग्रामीण रुग्णालय अहमदपूर येथील व तालुकास्तरीय आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत सर्व टीमने तहसील कार्यालय, ग्रामीण रुग्णालय व पोलीस डिपार्टमेंट यांच्या आम्ही सर्वांनी मिळून पूर्वतयारी केली. रुग्ण ज्यावेळेला या दवाखान्यात आले, एकूण 8 होते. 8पैकी 2 हे मृत्यू पावलेले आहेत. मृतापैकी एक पुरुष असून एक स्त्री आहे, 55 वर्षीय, दोघेही आहेत. इतर जखमी झालेल्यापैकी जे अत्यवस्थ होते ते 6 रुग्ण होते. 6 जणांवर उपचार करण्यात आलेला असून त्यांची प्रकृती स्थिर करण्यात आलेली आहे व पुढील उपचारासाठी त्यांना जिल्हा लातूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये पाठवण्यात आलेले आहे. यासाठी जिल्हास्तरीय आपत्ती व्यवस्थापनाबरोबर समन्वय साधण्यात आलेला असून जिल्हास्तरीय माननीय जिल्हाधिकारी महोदया व माननीय जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या प्रयत्नातून पुढे उपचारासाठी सर्व सोय करण्यात आलेली असून तालुका आरोग्य अधिकारी अहमदपूर यांच्यामार्फत व या रुग्णालयामार्फत 108च्या वाहनाने सर्व रुग्ण सुखरूप लातूरला पाठवण्यात आलेले आहेत. धन्यवाद.
विजेपासून बचाव करण्यासाठी नागरिकांनी काय केलं पाहिजे आणि काय केलं नाही पाहिजे?
विजेपासून बचाव करण्यासाठी लोकांनी शक्यतो पावसाळ्यामध्ये पक्क्या घरामध्ये राहायला पाहिजे. शेतामध्ये जे आपण झाडं वगैरे याच्या झुडपाच्या जे खाली थांबतो ते तिथे थांबू नये, यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे व हवामान अंदाज दिलेल्याप्रमाणे व आपत्ती व्यवस्थापनाने दिलेल्या सूचनेप्रमाणे पूर्वतयारी करण्याचे आवाहन मी सर्वांना करतो. धन्यवाद.
अहमदपूर तालुक्यात मौजे गोताळा येथे जी वीज पडून दुर्घटना घडली आणि त्यामध्ये 8 शेतमजूर जखमी झाले होते. त्यातले 2 शेतमजूर यांचं दुर्दैवाने निधन झालेलं आहे आणि उर्वरित 6 जे आहेत ते जखमी झालेले आहेत. त्यांना लातूर येथील जिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेलं आहे. आपल्या तालुका आपत्ती व्यवस्थापनतर्फे महसूल विभागाकडून मयतांना प्रत्येक एका व्यक्तीस 4 लाख रुपये आपण 24 तासामध्ये त्यांना मदत करतो आणि जे जखमी झालेले असतील त्यांना 24 तासामध्ये आपण 50,000 रुपयाची मदत करत असतो. शासनाच्या तर्फे ही आपण त्यांना मदत 24 तासात अदा करणार आहे.